औरंगाबादमधल्या गोळेगावाने सत्यमेव जयते वॉटर कपमध्ये दणक्यात काम करून गावाला पाणीदार केलं होतं. पण फार्मर कपसाठी मात्र गोळेगावात काहीच हालचाल नव्हती.
31 मे शेवटची तारीख होती आणि थोडंसं मी पण डिप्रेस झालो होतो, लोक ऐकत नव्हते, त्यामुळे मी डिप्रेस झालो होतो. त्यामुळे म्हटलं होतं यार नकोच, द्या सोडून सगळं.
पण त्यांच्या या अस्वस्थतेवरती एका महत्त्वाच्या विचाराने मात केली.
पण कुठेतरी वाटत होतं की गोळेगावचा विकासामध्ये स्त्रियांचा खूप मोठा वाटा आहे, पुरुषांपेक्षा जास्त वाटा आहे. एकत्रितरित्या सगळेजण येतात पण महिला सगळ्यात पुढं असतात. त्यामुळं कुठेतरी वाटत होतं की महिलांचा गट आपण बनवणं गरजेचं आहे.
मग काय, त्यांनी लागलीच गावात महिला गट चालवणाऱ्या सुनीताताई आढाव यांना फोन केला.
31 मेला 8:30 वाजता संतोष भाऊंचा फोन आला. ते म्हणे आपल्याला गट, शेतकरी महिला गट स्थापन करायचा आहे, तुम्ही एवढे गावामध्ये गट चालवतात, मग हे करू शकणार नाही का तुम्ही?
आणि अखेर गोळेगावमधल्या महिलांचा चित्रा नक्षत्र गट स्थापन झाला. पण एक अडचण होती.
मेन म्हणजे आम्ही पाणी फाउंडेशनचं ट्रेनिंग घेतलेलंच नव्हतं. मग आम्हाला असं वाटलं की आपल्याला तर शेती करायची, गट करायचा, त्यांच्यानुसार करायचं, तर मग यासाठी आपल्याला सगळ्यात अगोदर काय पाहिजे? सगळ्यात अगोदर म्हणजे मेन म्हणजे त्यातली आपली माहिती करून घ्यावी लागेल.
मग या महिलांसाठी सर्वांच्या वेळा जुळवून एक दिवस रात्री 9 वाजता विशेष ट्रेनिंग भरवलं गेलं.
ते ट्रेनिंग ऐकून म्हणजे एकदम असं उत्स्फूर्त झाल्या महिला. आम्ही बरेचसे प्रश्न विचारून घेतले त्यांना, हे कसं करायचं, ते कसं करायचं.
रात्री बराच उशीर झाला तरी महिलांचे प्रश्न काही संपत नव्हते आणि इथे पाणी फाउंडेशनच्या ट्रेनर्सना वेगळंच टेन्शन होतं.
आणि हे चालू असताना आम्हाला एक आमच्यावर वेगळं प्रेशर होतं की बाहेर सगळे त्यांचे पुरुष मंडळी आहेत, हे त्यांची वाट बघत थांबलेले.
आणि अखेर रात्री 11:30 वाजता बैठक संपली. त्या दिवशी गावातल्या महिला पहिल्यांदा इतक्या रात्री उशिरा घरी परतत होत्या.
पहिल्या दिवशी मीटिंगला खूप वेळ लागला आम्हाला, 11:30 वाजले ना, घरचे खूप बोलले.
त्यापर्यंत मी तिला खूप चिडलो की बा आता इकडून पुढे आपल्याला जायचंच नाही आणि तू पण करूच नको हे.
थोड्याफार फरकाने सर्वच महिलांच्या घरची स्थिती हीच होती. कामाला सुरुवात करायसाठी या महिलांना निविष्ठा खरेदी करायची होती, पण त्यांच्या घरातून त्यासाठी लागणारे पैसे नाकारले गेले.
घरचे म्हणे नाही म्हणे आपल्याकडे पैसा नाही म्हणे खत आणायला, बियाणं आणायला, आपण उधारीवरती आणतो. मग आम्ही म्हटलं ठीक आहे, नका देऊ तुम्ही पैसे, आम्ही आमच्या पद्धतीने करतो. आम्ही त्यांना सांगितलं पण नाही आम्ही आमच्या पद्धतीने काय करणार आहे म्हणून. आम्ही बचत गटातनं पैसे घेतले त्यांना न सांगता आणि इकडे जमा केले आणि खत बियाणं आम्ही घेऊन आलो. 50 रुपये त्या एका गोणी मागे, ते पण कमी खर्च लागला आम्हाला. पुन्हा भाड्याची पण बचत झाली एकत्रित आणल्यामुळे. ज्यावेळेस आम्ही खताची गाडी गावामध्ये आणली त्यावेळेस त्यांच्या डोक्यामध्ये प्रकाश पडला. त्यावेळेस त्यांना वाटलं अरे या महिला तर काहीतरी वेगळं करता, आपल्यापेक्षा पुढं चाललंय.
गोळेगावातल्या महिलांनी दाखवलेल्या जिद्दीमुळे पुरुषांच्या विचारांची चक्र आता उलटी फिरायला लागली आहेत.
मला सुरुवातीला असं वाटत होतं की एवढी एकजूट होणार नाही, महिला एवढ्या काम करू शकत नाही एकत्र येऊन, पण त्यांनी ते करून दाखवलं आम्हाला आज.